हॅलो, मी Sharvari Sharvari Sandesh या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत झटपट खायला चविष्ट अशी मोड आलेल्या चवळीची वाटणातील भाजी उसळ. चला तर मग साहित्य आणि कृती बघूया. त्यासाठी आपण घेतलेला आहे इथे एक मोठा बारीक चिरलेला कांदा, अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, घरगुती लाल तिखट मसाला दीड चमचा, हळद एक चमचा, मोहरी एक चमचा, कांद्या खोबऱ्याचे वाटण थोडं घेतलं आहे, गरम मसाला घेतला आहे अर्धा चमचा, कढीपत्ता, अद्रक जे किसून घेतलं आहे मी, लसूण पाकळ्या चार आणि चवळी मोड आलेली जी मी कुकरला तीन शिट्ट्या क करून शिजवून घेतली आहे आणि एक बटाटा तोही शिजवून घेतला आहे. चवीनुसार मीठ आणि तेल. गॅसवर आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेणार आहोत. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त तुम्हाला हवे तितके. मोहरी घालून घेऊया, लसूण, कढीपत्ता, अद्रक, कांदा. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा आपला लाल झाला आहे. आपण आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोही छान असा परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. गरम मसाला घालून घेऊया अर्धा चमच, हळद, लाल तिखट मसाला दीड चमचा. चांगला परतवून घ्यायचा तेलामध्ये. आपण आता चवळी आणि बटाटा यामध्ये टाकून घेऊया. चांगलं परतवून घ्यायचं आहे तेलावरती.
आपण आता चवळीच्याच पाण्यामध्ये वाटण मिक्स करून घेतलेलं आहे आणि तेच पाणी आपण आता यामध्ये घालून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घालू शकता, कमी जास्त. तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊया. तुम्ही बघू शकता चवळीच्या उसळीला आपल्या वाटणामुळे छान असा कलरही आला आहे. कोथिंबीर घालून घेऊया आणि आता ही दोन मिनिट दोन ते तीन मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे आपण. झटपट असे कांद्या खोबऱ्याचे वाटण कसे बनवायचे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ती तुम्ही बघा. भाजी आता आपली तयार झाली आहे खाण्यासाठी. भाजीला कलरही खूप छान असा आला आहे. तयार झाली आहे. झटपट खायला चविष्ट अशी मोड आलेल्या चवळीची वाटणातील भाजी उसळ. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या Sharvari Sandesh या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.